चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी होणारी मंथन परीक्षा वर्ग iyatta chauthi संदर्भात माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता चौथीच्या मंथन परीक्षेसाठी एकूण चार विषय असणार आहेत आणि त्यामध्ये पहिला विषय असेल भाषा विषय, त्यामध्ये मराठी, दुसरा विषय असेल गणित, तिसरा विषय इंग्रजी असेल आणि चौथा विषय बुद्धिमत्ता हा असेल. तर आता कोणत्या विषयासाठी Syllabus कसा असेल, एकूण किती प्रश्न कोणत्या घटकावरती विचारले जातील, पेपर एक आणि पेपर दोनमध्ये कोणते कोणते विषय असतील, परीक्षेसाठी असणारा वेळ या संदर्भातील सगळ्या डिटेल्स आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, पेपर एक हा भाषा विषय ज्यामध्ये मराठी व गणित साठी असेल, हा पहिला पेपर असेल जो पेपर दीड तासाचा असेल. एकूण पंच्याहत्तर प्रश्न असतील, म्हणजे दीडशे मार्काचा हा पेपर असेल, ज्यामध्ये विभाग दोन असणार आहेत. पहिला विभाग हा भाषा मराठी असेल आणि दुसरा विभाग गणिताचा असेल. मग आता पहिल्या विभागामध्ये म्हणजे मराठीमध्ये एकूण कोणते कोणते घटक असतील आणि कोणत्या घटकावरती किती प्रश्न विचारले जातील याचा विचार आपण आत्ता करतोय. तर सुरुवातीला भाषा विषयामध्ये मित्रांनो पहिला घटक जो आहे वाचून कल्पना व संकल्पना स्पष्ट करणे, तर या घटकावरती एकूण सहा प्रश्न विचारले जातील. त्यानंतर पुढचा घटक असेल कार्यात्मक व्याकरण. मग आता ज्यामध्ये एकूण Syllabus काय असणार आहे, कुठले कुठले घटक असणार आहे ते आपण या ठिकाणी बघू शकता. कार्यात्मक व्याकरणावरती एकूण पाच प्रश्न विचारले जाणार आहेत. त्यानंतर तिसरा घटक आहे भाषेचा व्यवहारात उपयोग, यामध्ये एकूण सहा प्रश्न असतील, म्हणजे चोवीस टक्के प्रश्न यावरती विचारले जातील. त्यानंतर पुढचा घटक असेल शब्दसंपत्तीवरील प्रभुत्व, यावरती एकूण आठ प्रश्न विचारले जातील आणि शब्दसंपत्तीवरील प्रभुत्व यावर एकूण कोणते कोणते घटक आहेत ते आपण या ठिकाणी बघू शकतो. पेपर एकमध्ये विभाग दोन असेल गणित, एकूण प्रश्नांची संख्या असेल पन्नास. पन्नास प्रश्न म्हणजे एक प्रश्न दोन मार्काला असतो, गुण झाले शंभर. आणि यामध्ये घटक आणि त्या घटकावरती विचारले जाणारे प्रश्नांची संख्या आपण बघतोय. मित्रांनो, पहिला घटक आहे संख्याज्ञान, ज्यावरती दहा प्रश्न विचारले जातील. मग आता संख्याज्ञानमध्ये कोणते कोणते घटक आहेत ते आपण या ठिकाणी बघू शकतो. आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे, पाच अंकापर्यंतच्या संख्यांचे वाचन व लेखन, हे सगळे या ठिकाणी एकूण आठ घटक आहेत. त्यानंतर दुसरा घटक जो आहे तो संख्यांवरील क्रिया आहे. तर संख्यांवरील क्रिया या घटकावरती एकूण दहा प्रश्न विचारले जातील, म्हणजे वीस मार्कासाठी हा घटक आहे.
त्यानंतर तिसरा घटक आहे अपूर्णांक, ज्यावरती सात प्रश्न विचारले जातील, म्हणजे चौदा मार्कासाठी हा घटक असेल. मग त्यामध्ये उपघटक या ठिकाणी आपण बघू शकतो. त्यानंतर पुढचा घटक आहे मापन महत्त्व मापन, ज्यावरती एकूण दहा प्रश्न विचारले जातील, म्हणजे वीस मार्कासाठीचा हा घटक आहे. आणि शेवटचा पाच नंबरचा जो घटक आहे तो आहे भूमिती. मग आता आपण या ठिकाणी बघू शकतो मित्रांनो, भूमिती या घटकावरती सुद्धा दहा प्रश्न विचारले जातील, म्हणजे वीस मार्कासाठीचा हा घटक आहे. आणि सर्वात शेवटी आपण बघू शकतो सहावा घटक चित्रालेख, ज्यावरती दोन प्रश्न असतील. आणि सातवा घटक आहे आकृतीबंध, ज्यावरती एक प्रश्न विचारला जाईल, म्हणजे दोन मार्कासाठी आकृतीबंध हा घटक असणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी पेपर वन संपतो. पेपर वनमध्ये दोन विभाग आहेत. पहिला विभाग भाषा मराठी आणि दुसरा विभाग गणित. यानंतर पेपर दोन. पेपर दोन हा इंग्रजी व बुद्धिमत्ता बुद्धिमत्ता चाचणी या दोन विषयावरती असेल. मग आता त्यामध्ये एकूण इंग्रजी हा विषय जर घेतला तर आपण एकूण पंचवीस प्रश्न असतील आणि पन्नास गुणांसाठीचा हा इंग्रजी विभाग असेल. मित्रांनो, इंग्रजी आणि बुद्धिमत्ता असा दोन्ही मिळून हा दीडशे मार्कांचा पेपर असेल. एकूण पंच्याहत्तर प्रश्न असतील आणि वेळ दीड तासाचा असेल. तर आता इंग्रजी विभाग त्याचा जो Syllabus आहे आणि कुठल्या घटकावरती किती प्रश्न विचारले जातील याचा आपण विचार करूया. तर इंग्रजी हा जो पेपर आहे, म्हणजे इंग्रजी हा जो विषय आहे तो पंचवीस, त्यामध्ये त्यावरती पंचवीस प्रश्न विचारले जातील आणि पन्नास गुणांसाठीचा हा विषय असेल. तर आता त्यामध्ये घटक आणि कुठल्या घटकावरती किती प्रश्न असतील, तर लेक्चर्स ऑफ अल्फाबेट या घटकावरती एक प्रश्न आपल्याला विचारला जाणार आहे. त्यानंतर व्होकॅबलरीवरती सहा प्रश्न म्हणजे सिक्स क्वेश्चन्स आपल्याला या ठिकाणी विचारले जातील. त्यानंतर आपण व्होकॅबलरीचा Syllabus या ठिकाणी बघू शकतो. व्होकॅबलरीवरती एकूण व्होकॅबलरीमध्ये एकूण तेरा घटक आहेत. त्यानंतर पुढचा तिसरा जो घटक आहे तो पंक्च्युएशन मार्क हा घटक आहे, ज्यावरती एकूण तीन प्रश्न विचारले जातील. त्यानंतर न्यूमरिकल इन्फॉर्मेशन हा जो घटक आहे त्यावरती एकूण तीन प्रश्न विचारले जाणार आहेत. त्यानंतर क्रिएटिव्ह थिंकिंगवरती सुद्धा तीन प्रश्न विचारले जातील. मग त्यामधल्या आता हा जो Syllabus आहे तो आपण या ठिकाणी मित्रांनो डिटेलमध्ये आपल्या इंडेक्समध्ये किंवा आपल्या अनुक्रमणिकेमध्ये आपण बघू शकतो. त्यानंतर सहावा या ठिकाणी घटक आहे स्टॉक एक्सप्रेशन्स, ज्याच्यावरती आपल्याला तीन प्रश्न विचारले जातील, थ्री क्वेश्चन्स. त्यानंतर मिसलेनियस म्हणजे इतर, ज्यावरती तीन प्रश्न विचारले जातील. त्यानंतर सर्वात शेवटी आहे कॉम्प्रिहेन्शनवरती विद्यार्थी मित्रांनो तीन प्रश्न विचारले जातील. अशा पद्धतीनं इंग्रजी हा जो विषय आहे ज्यावरती आपल्याला पंचवीस प्रश्न विचारले जातील आणि जे प्रश्न पन्नास मार्क मार्कांसाठी असेल, कारण की एक प्रश्न हा दोन मार्कांसाठीचा असतो. त्यानंतर पुढचा घटक पुढचा विभाग आहे बुद्धिमत्ता चाचणी. पेपर दोनचा पुढचा विभाग आहे बुद्धिमत्ता चाचणी, ज्यामध्ये बुद्धिमत्ता चाचणीवरती मित्रांनो तुम्हाला परीक्षेमध्ये एकूण पन्नास प्रश्न विचारले जातील, जे पन्नास प्रश्न शंभर गुणांसाठी असतील, शंभर मार्कांसाठी असतील. मग आता त्यामध्ये घटक आणि कुठल्या घटकावरती किती प्रश्न असतील, तर पहिला जो घटक आहे आकलन. आकलन घटकावरती एकूण चार प्रश्न विचारले जातील म्हणजे आठ मार्कांसाठी. त्यानंतर वर्गीकरण हा जो घटक आहे त्यावरती पाच प्रश्न विचारले जातील. त्यानंतर पुढचा तिसरा घटक आहे क्रम ओळखणे. मित्रांनो क्रम ओळखणे या घटकावरती पाच प्रश्न असतील. त्यामध्ये आपण बघू शकतो संख्या माला, आकृत्यांची मालिका, चिन्हांची मालिका, चुकीचे पद ओळखणे हे एकूण घटक आहेत. त्यानंतर चौथा घटक आहे तर्कसंगती व अनुमान, ज्यावरती आपल्याला ज्यामध्ये घटक आहेत भाषिक, ज्यामध्ये तुलना, विश्लेषण, वय, क्रमबदल, नात क्रमबदल आणि नाती हे त्यातले एकूण उपघटक आहेत, ज्यावरती आपल्याला सहा प्रश्न विचारले जातील. पुढचा घटक असेल मित्रांनो बुद्धिमत्तेमध्ये जलप्रतिबिंब, ज्यावरती दोन प्रश्न विचारले जातील. त्यानंतर आरशातील प्रतिमेवर दोन प्रश्न विचारले जाणार आहेत. त्यानंतर समसंबंध हा जो घटक आहे ज्यावरती पाच प्रश्न विचारले जातील. त्यामध्ये तीन उपघटक आहेत, शब्दसंग्रह, संख्या आणि आकृत्या. त्यानंतर समान पद ओळखणे हा जो घटक आहे या घटकावरती दोन प्रश्न विचारले जाणार आहेत. आणि त्यानंतर पुढचा घटक आहे कूट प्रश्न. मित्रांनो <clears throat> हा कूट प्रश्न हा जो घटक आहे ज्यावरती एकूण आठ प्रश्न विचारले जातील म्हणजे सोळा मार्कांसाठीचा हा घटक असेल, ज्यामध्ये उपघटक आहेत बघा वेन आकृती, दिनदर्शिका, रांगेतील स्थान, दिशांवरील प्रश्न आणि चौरसातील संख्या. त्यानंतर पुढचा दहावा घटक असेल गटाशी जुळणारे पद, ज्यामध्ये शब्दसंग्रह, आकृती आणि संख्या या तीन घटका उपघटकांवरती मिळून एकूण पाच प्रश्न विचारले जातील. आणि त्यानंतर अकरावा टॉपिक असेल सांकेतिक भाषा. तर सांकेतिक भाषा हा जो घटक आहे ज्यावरती एकूण चार प्रश्न विचारले जातील. आणि सर्वात शेवटचा बारा नंबरचा जो घटक आहे विशेष प्रश्न, ज्यावरती दोन प्रश्न विचारले जातील म्हणजे एकूण चार मार्कांसाठी हा घटक असेल. विद्यार्थी मित्रांनो अशा पद्धतीनं आपण iyatta chauthi मंथनचा थोडक्यात Syllabus बघितलाय. पेपर एक जो आहे तो मराठी आणि गणितावरती असेल. पेपर एक हा पंच्याहत्तर एकूण प्रश्न विचारले जातील. एकशे पन्नास मार्कांसाठीचा हा पहिला पेपर असेल, ज्यासाठी एकूण तुम्हाला दीड तास वेळ असेल. पेपर दोन हा इंग्रजी आणि बुद्धिमत्ता या विषयावर असेल. एकूण पंच्याहत्तर प्रश्न विचारले जातील. एकशे पन्नास मार्कांसाठीचा हा पेपर असेल आणि या पेपरसाठी सुद्धा आपल्याला दीड तास वेळ असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो कोणत्या घटकावरती कसे प्रश्न असतील, किती प्रश्न असतील याचे सगळे डिटेल्स आपल्याला अनुक्रम अनुक्रमानिकेमध्ये दिलेले आहेत. आपण ते डिटेलमध्ये बघून घेऊ शकता. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.